दादा, काय आणलं होतं आज?
वाटाणा.
वाटाणा आणलं. आज काय भाव गेला?
नऊ हजार रुपये.
नऊ हजार गेले.
हो.
आजची मार्केट कशी काय वाटाण्याची?
सहापासून तर नऊपर्यंत.
सहापासून तर नऊ. काय नाव आपलं?
निवृत्ती सदाशिव डुबेरे, सिन्नर तालुका.
आणलं होतं आज?
कोबी.
कोबी आणलं होतं. काय भाव गेली?
साडे सोळा.
साडेसोळा. आजची मार्केट लेवल कशी काय?
एकवीसच्या आतून आहे.
हा, एकवीसच्या आत आहे का?
एकवीसच्या आत.
तुमचे काय भाव गेले?
आमची साडे सोळा.
साडेसोळा. काय नाव आपलं?
चंदू शिंदे.
कुठून आलं?
ठाणगाव पाडळी.
खामगाव पाडळी.
ए पंधरा सो सव्वा पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, पावणे सोळा, पावणे सोळा, पावणे सोळाशे रुपये, पावणे सोळाशे रुपये.
ऐंशी, बावीस नव्वद, पंच्याण्णव, बावीस पंच्याण्णव दोन वार गुड्डू. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, सव्वा तीस गुड्डू. एकशे दोन गेले. साडे पस्तीसशे पंचावन्न, पस्तीस साठ पासष्ट, पस्तीस सत्तर, छत्तीस सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, सव्वा सदोतीस, साडे सदोतीस, अडोतीस, साडे अडोतीसशे पंचावन्न, साठ, एक दोन उरले, अडोतीस साठ, पासष्ट, अडोतीस सत्तर, पंच्याहत्तर, एकोणचाळीसशे पाच, दहा, पंधरा, चार हजार पाच, दहा, दोन उरले, चार हजार वीस, पंचवीस, चार हजार तीस, चार हजार पस्तीस, चार हजार चाळीस, एक्क्याऐंशी, साडे एक्क्याऐंशी, बेचाळीस, वरडे दोन. अठ्ठावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, सव्वा एकोणतीस, साडे एकोणतीस, साडे छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, पंच्याहत्तर, अडतीस, ऐंशी, पंच्याऐंशी, अडतीस, पंच्याऐंशी, आरवी एक, एकशे पंचावन्न, छत्तीस साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, सदतीसशे पाच, दहा, पंधरा, पन्नास, पंचावन्न, अडोतीस, सव्वा अडोतीस, साडे अडोतीस, वरडे दोन. अडतीसशे अडोतीस, सव्वा अडोतीस, साडे अडोतीस, आरबी. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, योगेश. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, साडे एकोणतीसशे पंचावन्न, साठ, तीन हजार मयूर. साडे सव्वीसशे पंचावन्न, साठ, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पंचावन्न, सत्तावीस साठ, पासष्ट, योगेश. अकरा साठ, बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पंचावन्न, तेरा साठ, चौदा, पंधरा ओमसाई. दोन हजार पन्नास, पंचावन्न, दोन हजार साठ, पासष्ट, सत्तर, एकवीस, साडे एकवीस, बावीस, शीस, एकोणावीस, साडे एकोणावीस, पंचावन्न, एकोणीस साठ, पासष्ट, एकोणीस सत्तर, पंच्याहत्तर, एकोणीस ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, दोन हजार, दोन हजार रुपये दोन वर, चौदा, पंधरा, सोळा, एम एल. चला लेवल द्या. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, अठरा, एम एल.
कांदापात दोन हजार ते चार हजार रुपये शेकडा.
दादा, काय भाव गेली भाजी आज?
साडेसहा.
साडेसात. मार्केट लेवल कशी काय आज?
स- सात हजारपर्यंत गावठी.
गावठी सात हजारापर्यंत आहे का? ठीक. काय नाव आपलं?
राकेश गायकवाड, येवला.
येवला.
हा, कुसूर.
गावठी कोथिंबीर सहा हजार सहाशे रुपये शेकडा. मेथी आज पंधरा ते दोन हजार रुपयापर्यंत शेकडा.